नमस्कार, मी संजीवनी. आज शेगावला निघाले होते आणि वंदे भारत एक्सप्रेसने जाण्याचं ठरवलं होतं. तर अजनी रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर आम्ही शेगावला जात असताना वंदे भारतमध्ये गेलो. ऑटोमॅटिक दरवाजा, त्यानंतर वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी आपल्याला यामध्ये बघायला मिळतात आहे. तर ही सगळ्यात पहिले आपण बघितली ही विंडो असते, जी आपण आपल्याला जसं पाहिजे तसं आपण यूज करू शकतो. आणि तर इथे ठेवण्यासाठी आपल्याला सामान ठेवण्यासाठी ती जागा असते. आणि सगळ्यात पहिले इथे आपल्याला न्यूजपेपर येत असतो, माझे मिस्टर ते वाचताना दिसतात आहे. त्यानंतर इथे सर्व्हिस खूप छान पद्धतीने दिले जाते. पाण्याची बॉटल आपल्याला त्यांच्याकडनं सर्व के सर्व केली जाते. आणि त्यानंतर आपल्याला एक इन्स्टंट टी येत असतो. थोड्या वेळाने आपल्यासाठी अतिशय सुंदर टेस्टी रुचकर असं जेवणसुद्धा येत असतं. त्यामध्ये वरण, भाजी, भात आणि थोड्या वेळाने आपल्याला त्याचं आईस्क्रीम हे स्वीट्ससुद्धा येत असतं, त्याचासुद्धा आपण इथे आस्वाद घेऊ शकतो. याचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करते. जय गजानन माऊली, जय गजानन.